News twenty four Ghadamodi, श्वास चालू घडामोडींचा.
पाण्यात अंत्यविधी, अहिल्यानगरकरांचा सवाल – जिवितांना त्रास, आता मृतांनाही त्रास? अहिल्यानगर शहर आज अक्षरशः पुराच्या विळख्यात सापडलं असून सीना नदीला आलेल्या महापुराने मोठा कहर केला आहे. इतकंच नाही तर नदीलगतची स्मशानभूमी ही पाण्याखाली गेल्याने अंत्यविधी करण्यासाठी आलेल्या नागरिकांना मृतदेहासह पुराच्या पाण्यात उतरावं लागलं, असा थरकाप उडवणारा प्रसंग घडला आहे. महापालिकेकडून कोणतीही व्यवस्था न झाल्याचा आरोप करत सामाजिक कार्यकर्ते चंद्रकांत उर्फ काका शेळके यांनी आज प्रशासनाचं पितळ उघडं केलं. त्यांनी संतप्त शब्दात सांगितलं की जिवंत असताना लोकांची हाल अपेष्टा आणि मेल्यानंतर देखील मृतांना पाण्यात अंत्यसंस्कार हे प्रशासनाचं अमानुष चित्र आहे. शहरातील नागरिकांमध्ये प्रचंड रोष असून महापालिकेच्या बेजबाबदार कारभारामुळे मरणानंतर देखील मरण यातना भोगाव्या लागत असल्याने प्रशासनाविरोधात संतापाची लाट उसळली आहे. पुढे या परिस्थितीवर नागरिक काय कारवाई करतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. प्रतिनिधी Swami Gosavi, news twenty four Ghadamodi, Ahilyanagar.
आज मी सकाळी अहिल्यानगरच्या अ, स्मशानभूमीत गेलो असता मौतीसाठी, तर त्या ठिकाणी माणसाची मौतसुद्धा सुखाने नाही अशी परिस्थिती तिथं दिसून आलेली आहे. पाण्यातून जावं लागलं, इलेक्ट्रिक बंद होतं तर ते इलेक्ट्रिकची लाईट चालू करून ते चालू करावं लागलं आणि सगळं नदीचं पाणी जे ह्याच्यात घुसलं आहे अमरधाममध्ये, त्याला जबाबदार एक तर प्रशासक आहे, कारण की महानगरपालिकेची ही जबाबदारी आहे आणि महानगरपालिकेची जबाबदारी असताना महानगरपालिकेने आत्तापर्यंत जे अ, हे होते, पहिले त्रिवेदी साहेब म्हणून कलेक्टर आले होते, त्यांनी इतकी भारी योजना राखली होती की बुवा त्यांनी सगळे वैले आल्याबरोबर वडे नाले साफ केले होते, ते त्याला अतिक्रमण काढलं होतं. पण आज अशी परिस्थिती झाली, ते गेल्यानंतर परत जायची ते परिस्थिती, आणि हे सगळ्यांना दिसतंय, महानगरपालिकेला दिसतंय, प्रशासकाला दिसतंय, कलेक्टर ऑफिसला दिसतंय, पण हे कुणीच कारवाई करत नाही. याचा अर्थ हे त्यांच्याकडून हप्ते घेतात का काय करतात हे माहीत नाही, पण त्यांच्या ह्या प्र म्हणजे परिणामामुळं आज लोकांचे एवढे हाल व्हायला लागलेत की लोकांची मौतसुद्धा करता यायचं नगर शहरात. आणि सगळे वडे नाले आज जर पूल झाला असता कल्याण रोडचा, तर आज तिकडल्या लोकांची इतकी हाल चालू आहे, ज्यांचे समजा हातावरचे पोट आहेत त्या लोकांनी काय करायचं? हां, त्यांना कोणी खायला प्यायला तर कोणी देत नाही, सगळे नगरसेवक फक्त जातेत, चला मी तुम्हाला इकडे ठेवतो तिकडे ठेवतो, कोणी त्यांची रोजंदारी देणार नाही. हां, ही सगळी प्रशासनाची जबाबदारी आहे. प्रशासनाने त्यांना खायची प्यायची सोय करावा, त्यांच्या घराचं जे नुकसान झालेलं असेल ते प्रशासनाने भरून द्यावा. नाही तर यांची यांना ह्या गोष्टीवरून मी तुम्हाला सांगतो, लवकरात लवकर जर यांनी हे प्रोसिजर चालू नाही केली तर आम्ही महानगरपालिकेवर मोर्चा नेऊ, ज्यांचे ज्यांचं नुकसान झालेलं आहे त्या लोकांच्या त्या लोकांना समोर घेऊन. आता तुम्ही मी तुम्हाला दाखवलं, आता शूटिंग दिलेली आहे, त्यामध्ये तुम्ही बघा मेल्यावर सुद्धा माणसाला सुख नाही हो. त्या अमरधाममध्ये इतकं पाणी झालं की तिथं मौत काढता येईना, म्हणजे ते त्या मौतीने सुद्धा काय का म्हणजे लोकांनी मारावं बी नाही का. आणि आता जर समजा आजच्या परिस्थितीमध्ये जर एखादी मौत झाली आणि जर तिथं आता म्हणजे जाळायचं बंद झालंय, इलेक्ट्रिक बंद झालंय, मग लोकांनी घरी मौती ठेवायच्या का महानगरपालिकेत आणून द्यायच्या?
प्रतिनिधी स्वामी गोसावी, News twenty four Ghadamodi, Ahilyanagar. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.